नमस्कार, सी न्यूज प्रस्तुत निवडणूक विशेष कार्यक्रम होऊ द्या चर्चामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आता मतदानाची तारीख अगदी जवळ आलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी आता या 2-3 दिवसामध्ये आणखीनच वाढणार आहे. आणि या लोकशाहीमध्ये, आपल्या भारताच्या लोकशाहीमध्ये खरा जो मतदानाचा टक्का आहे तो तरुणांचा जादा आहे. त्यामुळे त्या तरुणांची मतं जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण हे तरुण हे आजच्या आपल्या उद्याचे भविष्य आहे आपल्या देशाचे. हे तरुणच आपल्या देशाचे भविष्य आहे. म्हणून या सर्व तरुणांकडनं आपण आज जाणून घेणार आहोत की त्यांना आजच्या या राजकारणाविषयी आणि या देशाच्या भवितव्याविषयी नेमकं काय वाटतं, कशा प्रकारचे त्यांचे मनोगत आहे आणि आजच्या राजकारणाचा त्यांचा नेमका अभ्यास कसा आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कारण ही जी पिढी आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही ज्या तरुणांशी चर्चा करणार आहोत यातले बहुसंख्य हे पहिल्यांदा मतदान करणारे असतात. आणि पहिली जी गोष्ट असते ना आयुष्यातली ती फार महत्त्वाची असते. म्हणजे आपण म्हणतो ना, पहिलं प्रेम विसरता येत नाही, पहिलं हसणं विसरता येत नाही, पहिलं तिचं दिसणं विसरता येत नाही, पहिलं तिचं रुसणं पहिलं तिचं रुसणं विसरता येत नाही. असं हे पहिल्याची जी नवलाई असते ना ती फार मस्त असते. आणि मग पहिल्या मतदानाची नवलाई देखील तितकीच महत्त्वाची असते, कारण आयुष्यात केलेलं पहिलं मतदान हे आहे, हे आपल्या कायम लक्षात राहतं. म्हणूनच हे लक्षात राहणारं मतदान जे आज करणार आहेत तरुण आणि बरेचसे विद्यार्थी मित्र आहेत, त्या विद्यार्थी मित्रांशी आज आपण चर्चा करणार आहोत आजच्या या कार्यक्रमामध्ये. म्हणजेच आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे होऊ दे चर्चा. तर आता जाऊयात आपण विद्यार्थ्यांकडे आणि ऐकूयात त्यांचं मनोगत. चला तर.
नमस्कार.
हां, तू आता यंदा जे आहे ते पहिल्यांदा मतदान करणार आहेस.
हो, पहिल्यांदा मतदान करत आहे.
आणि पहिल्यांदा मतदान करताना ना एक वेगळी मजा असते, एक वेगळा आपल्या आयुष्यातली पहिली गोष्ट जेव्हा असते ना, म्हणजे आपण पहिलं जेव्हा चालायला लागतो तेव्हा आपल्या आईवडिलांना आनंद होतो.
हो. हो.
पहिलं प्रेम होतं, म्हणजे तुला नसेल मग झालं अजून, पण मला झालेलं होतं. तर त्याचा एक तो आनंद वेगळा असतो. आपण थोडंसं गमती आणि कसं आहे, आपण थोडंसं असं हसत खेळत बोललं की जरा लोकांना ऐकायला बरं वाटतं.
हो.
तर त्याच्यामुळं मी हे बोलतोय. तर पहिली जी गंमत असते ना, पहिलं मतदान, तर आता तुला अशी उत्सुकता असेल ना की आता पहिलं मतदान किती तारखेला आहे आपलं मतदान?
आता मी इथली लोकल नाही आहे, आमचं दुसरं गाव आहे. आमचं मतदान 29 तारखेला आहे.
हां, 29 तारखेला आहे मतदान.
हो.
बरं, 29 तारखेला मतदान आहे. मतदान करताना तू काय पाहणार बाबा, की का आपण जे उमेदवाराला मत देणार आहोत त्याच्याकडनं तुझ्या काय अपेक्षा असणार आहेत?
निश्चितच मतदान करणार, म्हणजे मतदान करायची इच्छा आहे मला ह्या वर्षी आणि मी तर फर्स्ट टाईम करत आहे आणि ज्याला वोट करणार तो नक्कीच पुढे काही करेल अशी अपेक्षा आहे. केलं तर खूपच चांगलं आहे आणि असा उमेदवार निवडणार आहे की जो नक्कीच काहीतरी भलं होईल असं बघणार आहे.
भलं म्हणजे काय नेमकी आता एक विद्यार्थी म्हणून तुझी काय अपेक्षा आहे?
भलं म्हणजे आता आपण तर गावात राहतो, म्हणजे खूप गरिबीत आहोत आपण.
हां. हां.
मग जो असा उमेदवार हवा की जो गरिबीला उचलून चांगल्या पदावर नेईल आणि सगळं म्हणजे आता सध्या सगळ्यांना खूप गरज आहे
सध्या नोकरीची वगैरे, हां, रोजगारीचा प्रश्न जो आहे.
नोकरीची वगैरे, तर जो पाठिंबा देणार असेल किंवा जो सपोर्ट करणार असेल अशाच उमेदवाराला आम्ही निवडून आणू नक्कीच.
बरं. आता एक गेल्या 5 वर्षाचा एक आपण कारभार पाहतोय. आता जो सरकार आहे, BJP आणि NDAचं सरकार जे आहे, तर त्यांचा एक कारभार पाहतोय आपण. आणि एक विद्यार्थी म्हणून कसं असतं, आता सोशल मीडियामुळं आपण खूप ॲक्टिव्ह आहोत.
हो.
त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत, पूर्वी कसं होतं की माहीत नसं, आम्ही जेव्हा तारुण्यात होतो तेव्हा आम्हाला बऱ्याचशा गोष्टी पेपर वाचूनच माहीत पडायच्या. मग पेपरला वाचायचं म्हणजे बऱ्याचशा घटना या 8 दिवसाच्या, 15 दिवसाच्या अशा आम्हाला त्या पाहायला मिळायच्या.
हो.
पण आता दुसऱ्या सेकंदाला तुमच्यापर्यंत बातमी पोहोचते, तुमच्यापर्यंत एखादी गोष्ट पोहोचते. तर या सोशल मीडियाचा जो वापर होतो निवडणुकीच्या काळामध्ये, तो योग्य प्रकारे होतो असं वाटतं का तुला?
काही प्रमाणात योग्य होत आहे आणि काही प्रमाणात योग्य होत नाही असं मी बोलते.
हां, म्हणजे हां.
कारण होतं भरपूर काही गोष्टी आपल्याला दिसतात असं नसतं.
हां, हां.
कारण जे शेअर पोस्ट ज्या शेअर होतात त्या आपल्याला पण माहीत नसतं की काही गोष्टी खरंच म्हणजे प्रत्यक्षात घडलेल्या आहेत की नाही.
हां. खरं आहे की हां. बरोबर आहे.
म्हणून मग आपण कोणत्याही गोष्टीवर लवकर विश्वास नाही ठेवू शकत.
बरोबर, बरोबर.
माझ्या मनामध्ये असं चालू आहे सर, जे आपल्या एज्युकेशनलमध्ये ज्या क्षेत्रात ज्यांनी चांगल्या प्रकारे वेळ दिलेला आहे व विद्यार्थ्यांची साईड घेतलेली व विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडलेले त्यांनी आणि ते व्यवस्थितपणे पार पाडलेले आहे, त्या त्या साईडने मी मतदान करणार.
हं. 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 कुठला असा महत्त्वाचा तुला मुद्दा वाटतं की मतदान करताना एक काय महत्त्वाचा मुद्दा तुझ्या डोक्यात असणार आहे? जसे आज आपण जर विचार केला ना, आता आपल्या ग्रामीण भागाचा विचार केला तर आपल्याकडं शेतकरी हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. मग ते शेतकऱ्यांचं कर्ज असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा एक मुद्दा आहे. दुसरा एक तरुण म्हणून तुझ्याकडे मुद्दा असेल की बाबा रोजगारीचा प्रश्न आहे आणि दुसरं म्हणजे आपल्याकडं शिक्षण पद्धतीचा आहे. असे अनेक मुद्दे तुमच्या तरुणांच्या मनामध्ये घोळत असतात. तर तू कसा व्यक्त होशील, काय तुला नेमका कुठला मुद्दा वाटतं? आणि आणखीन एक मुद्दा आहे तो म्हणजे आपली राष्ट्रीय सुरक्षा. तर हे सगळे मुद्दे पैकी तुला असं कुठला महत्त्वाचा वाटतं की हा मुद्दा जो आहे हा फार महत्त्वाचा आहे या निवडणुकीमध्ये?
आपल्यासाठी सर राष्ट्रीय सुरक्षा ही फार महत्त्वाची, कारण आपले जे सैनिक आहे ते आपलं रक्षण करतात, त्यांच्यासाठी त्यांना सुरक्षा देणं फार महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर आहे. सैनिकांची सुरक्षा महत्त्वाची आहे. एक तरुण म्हणून, मतदार म्हणून त्यांनी आपलं मत या ठिकाणी. आणखीन एक मला सांग, पंतप्रधान पद जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
लोकशाहीबद्दल विचार करायला गेलं तर सगळ्यात मेन तर डेव्हलपमेंट आहे की आपल्या देशाची डेव्हलपमेंट खूप गरज आहे.
हां.
आज आपण ॲज कम्पेअर चायना किंवा अमेरिकेच्या जर तुलनेत विचार केला तर आपलं डेव्हलपमेंट त्या पद्धतीनं नाही आहे. आज एक मी ॲज अ इंजिनियर आहे. इंजिनियर म्हणजे डेव्हलपमेंट खूप महत्त्वाचे आहे. तर दुसऱ्या देशाच्या तुलनेत आपण पाहायला गेलं तर आपल्या देशामध्ये त्या पद्धतीने डेव्हलपमेंट नाही. मग त्याच्या कारणास्तव राजकारण हे खूप महत्त्वाचं आहे की आपल्या देशाचं जर डिसिजन मेकिंग चांगलं असेल किंवा चांगल्या कंपन्या आल्या तर रोजगार हा चांगल्या रोजगार मिळेल. त्यानंतर देशामध्ये आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम्स आहेत. मग शेतकऱ्यांना प्रॉब्लेम्स आहेत तर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम्स मिटवणं, शेतकऱ्यांचा जे काय हमीभाव मिळत नाही, जे काय उत्पन्न होतं त्याच्या तुलनेत शेतकरी जे काय शेतात पिकवतो त्याला पण चांगला हमीभाव मिळत नाही. आता त्या तुलनेत असं विचार करायला गेलं, BJP आणि काँग्रेस हे दोन पक्ष आपले राष्ट्रीय पक्ष आहेत.
हां, हां. हां, हां.
तर काँग्रेस सरकारच्या काळामध्ये पण असं होतं की हमीभाव मिळत होता, तरी पण शेतकऱ्यांना ते प्रॉब्लेमच होता.
हां, हां.
आता ते पाणी तेन पडत नाही, ते सरकारच्या हातात काही नाही आहे. मग त्यासाठी डेव्हलपमेंट खूप गरज आहे.
आता मोदी सरकारने बरेचसे काही उपक्रम आणलेले आहेत. जसं त्यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना एक वर्षाला 6,000 रुपयाचं अनुदान देणार आहोत. तर ते
माझं मत आहे की अनुदान देण्यापेक्षा सरकारने वेगवेगळ्या जे काही पीक तेन घ्यायचं त्याचं मार्गदर्शन करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
शेतकऱ्यांना आज खेड्यामध्ये हे माहिती नाही पडत की काय घ्यायला पाहिजे पीक कोणत्या टाईमला, की पाणी पडत नाही आज.
हं.
मग कमी पाण्याखाली पीक येणारे शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की कमी पाण्याखाली हे पीक येतात, हे पीक घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे.
हां, हां. पंतप्रधानपदी काय कोण योग्य वाटतं आपल्याला?
त्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर नरेंद्र मोदी हे योग्य आहेत, पण जर लोकलला पाहायला गेलं तर काँग्रेस सरकार पण खूप चांगले नेते आहेत.
हां. एक राहुल गांधींना एक संधी दिली पाहिजे का?
संधी द्यायला पाहिजे, संधी द्यायला काही हे नाही आहे, द्यायला पाहिजे.
का का द्यायला पाहिजे? काय असं राहुल गांधीमध्ये असं काय?
आता त्यांचं मी जे त्यांनी हमीपत्र हे दाखल केले त्याच्यामध्ये पाहिलं की विद्यार्थ्यांसाठी जाहीरनामा जे हे केला त्याच्यामध्ये मी पाहिलं की ते विद्यार्थ्यांसाठी चांगलं डेव्हलपमेंट केलेलं आहे की नवीन संस्था काढू, त्याच्यानंतर शिक्षणासाठी चांगल्या प्रगती करू, असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे.
हा जाहीरनामा. हं. बरं, बरं.
जर ते ते वचन जर पूर्ण करतील तर त्यांना एक संधी द्यायला काही हरकत नाही.
Okay, okay.
मी अशा पार्टीला मतदान करेन ज्यांनी आतापर्यंत खूप सारे चांगले कामं केलेले आहे आणि इथून पुढे पण त्यांचे इंटेन्शन्स तसेच आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची खूप सारी प्रगती होणार असेल तर.
हं. तू शेतकऱ्यांची मुलगी आहे?
हो, माझे वडील शेती करतात आणि प्लस नोकरी पण करतात.
घरी शेती करतात. शेती कशी काय व्यवस्थित चालली आहे?
हो, आमचं चांगलं बागायतदार आहे.
चांगलं आहे ना?
हो.
चांगलं चाललं आहे. इतरांचा आता शेतीचा बराचसा प्रश्न आहे. आता शेतीचे काही म्हणजे मोदी सरकारने काही शेतकऱ्यांसाठी आणलेले होते उपक्रम, याच्यामध्ये समजा त्यांनी एक 6,000 रुपयाचं अनुदान त्यांनी आता जाहीर केलं होतं.
हं. हां, हां.
तर तू म्हणजे तुझ्या माहितीमध्ये आहे की आजूबाजूला काही लोकांना अनुदान मिळालं आहे किंवा काही नाही मिळालं आहे असं काही?
हं, हं, हं. खूप साऱ्या मला माझ्या माहितीनुसार तरी खूप साऱ्या लोकांनी यासाठी अप्लाय केलं होतं, पण सगळ्यांनाच त्याचा फायदा झालेला नाही आहे. तर ह्या गोष्टी कुठेतरी इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे.
तर आपल्या कार्यक्रमाचंच नाव असं आहे. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय माहिती आहे का? आपण लोकांशी चर्चा करतोय, गंमत करतोय, मजा करतोय, त्यांच्याकडनं जाणून घेतोय या लोकसभा निवडणुकीविषयीचं त्यांचं मत. म्हणून आमच्या कार्यक्रमाचं नाव आहे होऊ दे हां, तर मनमोकळ्या चर्चा केल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
चर्चा.
आणि आता आणखीन काही विद्यार्थ्यांशी आपण बोलणार आहोत, गप्पा मारणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांचं नेमकं काय मत आहे राहुल गांधीविषयी आणि त्यांचं नेमकं मत काय आहे नरेंद्र मोदी यांच्याविषयी. चला तर मग आणखीन काही विद्यार्थ्यांशी आपण गप्पा मारूयात. तर माझ्या शेजारी काही विद्यार्थी बसलेले आहेत आणि या मतदारसंघातलेच ते मतदार आहेत, नवमतदार आहेत आपण असं म्हणूयात. आणि आपल्या या मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक ज्या निवडणुका आहेत मतदारसंघातल्या, त्यातली एक फार महत्त्वाची आणि चर्चेतली अशी ही निवडणूक आहे असं आपण म्हणूयात. कारण आपल्याकडं जे उमेदवार आहेत तसे उमेदवार भरपूर आहेत, पण तिहेरी लढत जी आहे ती आपल्याकडे एक होते आहे. म्हणजे याच्यामध्ये एक विद्यमान खासदार आहेत उमेदवार, एक माजी खासदार उमेदवार आहेत आणि एक विद्यमान आमदार उमेदवार आहेत. तर त्याच्यामुळे ही जी लढत आहे ती अत्यंत लक्षवेधी ठरणार आहे आपल्या इकडची. तर तुम्ही पहिल्यांदा मतदान करणार आहात, तर पहिल्यांदा मतदान करताना तुमच्या मनामध्ये नेमकं आता काय चाललं आहे की तुम्ही का मतदान करणार आहात?
मतदान करणारा एक लोकशाहीचा अधिकार येतो एक आणि एक विकास व्हावा, म्हणजे प्रत्येक मतदारसंघाचा असो, गावाचा असो, त्यासाठी एक आणि एक नवीन पिढीसाठी काहीतरी बेरोजगार जे आहे तर ते रोजगार मिळावा यासाठी काहीतरी कुठून कुठं.
हां. हां. म्हणजे ते 2 करोड रोजगारांचं जे आश्वासन दिलं होतं मोदी सरकारने, तर ते पूर्ण झालं आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
हां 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 हां.
काय त्याच्यामध्ये?
नाही सर, ते आणखीन काय पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही आहे, पण ते काय म्हणजे आणखीन जर त्यांना काही थोडाफार चान्स भेटला आणखीन समजा 5 वर्ष काही वगैरे, तर ते त्याच्यामध्ये काहीतरी होऊ शकतं.
हां. हां. हां, हां.
म्हणजे आणखीन काही थोड्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये भर भर होऊ शकतो.
राहुल गांधींबद्दल आपल्याला म्हणजे काय तुम्ही असं वाटतं का, काय त्यांचं नेमकं कुठं अभ्यास आहे, काय आहे त्यांचं विजन कसं वाटतं काय?
नाही, व्हिजन तर चांगलं आहे सर त्यांचं पण.
नाही सर.
आणि आपण ह्या भागातले एक मतदार म्हणून आपण शेतकरी घरातला असणार, आपल्या घरी आपलं शेतकरी कुटुंबातनं आपण आलेलो आहोत.
हो, शेतकरी घरातलं. हो, शेतकरी कुटुंब आहे.
शेतीबद्दल आपल्याला काय नेमकं आता काही जे निर्णय सरकारने जाहीर केले होते, अनेक उपक्रम जाहीर केले होते, तर ते लोकांपर्यंत पोहोचलेत असं वाटतं का आपल्याला?
नाही सर, म्हणजे मला तर शेती नाही आहे सर, त्यामुळं मी सांगू शकत नाही.
बरं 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 बरं. काय वाटतं आपल्याला आता आपल्याकडं लोकशाहीचं सध्या वातावरण जे आहे ते अगदी उत्साहाचं आहे, निवडणुकीचं वातावरण आहे आपल्या देशामध्ये. जेव्हा आपल्या या देशाच्या निवडणुकीबद्दल आपण बोलतोय तर काय वाटतं या देशाच्या प्रगतीबद्दल किंवा या निवडणुकीतनं काय साध्य व्हावं, काय मिळावं विशेषतः तरुणांना तुमच्यासारख्या?
ऑफकोर्स आमच्यासाठी नोकरीची जे आपली सुशिक्षित बेरोजगारी आहे ती कमी झाली पाहिजे, इंडस्ट्रियलायझेशन झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना पण त्यांचे हक्क भेटले पाहिजे.
हां. नाही, शेतकरी आणि हा मुद्दा तर दोन्ही फार महत्त्वाचे आहे. पण काय वाटतं की या 5 वर्षामध्ये रोजगाराचं काय वाटतं की खरंच रोजगार मिळाला आहे किंवा जसे विरोधक म्हणतायत की रोजगार उपलब्ध झालेला नाही, जसे 2 कोटी रोजगार सांगितले होते मोदींनी की 2 कोटी रोजगार आपण निर्माण करू, देऊ म्हणून, तर तो झाले किंवा नाही झाले, काय वाटतं कशा प्रकारे ते?
I think 50 to 60% ते अचीव झाले, कारण मेट्रोमुळे, डिजिटल इंडियामुळे भरपूर म्हणजे सर्किट ब्रांचेस आहेत, त्यांच्यासाठी पण भरपूर जॉब्स आहे उपलब्ध झालेत.
हां हां हां. आता तू डिजिटल इंडियाचा विषय काढला तर काल एका तरुणाने एक वेगळा मुद्दा माझ्यासमोर मांडला होता की म्हणे डिजिटल इंडियामुळे माझीच नोकरी गेली. म्हणजे त्याचं म्हणणं आहे जे कष्टाची कामं होती ती
हं.
हां.
कष्टाची कामं कमी झाली, तर असं वाटतं का?
हा, थोड्याफार प्रमाणात, कारण डिजिटल इंडियामुळे मेकॅनिकलवाल्यांना.
कष्टाची कामं डेफिनेटली कमी झाली डिजिटल इंडियामुळे.
हं.
परंतु ऑटोमेशन वाढतंय आणि त्याच्यामुळे आपल्या देशाची प्रगती तर डेफिनेटली होणार.
हां. हं.
आणि प्रगती जर डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे तर डिजिटल इंडिया होणं तेवढंच गरजेचं आहे.
हं. नक्कीच, नक्कीच. महिलांनी यावं का राजकारणामध्ये?
Of course.
हां, यायलाच पाहिजे राजकारणामध्ये.
Gender doesn't matter for politics.
हा मला मुद्दा मी का विचारला माहिती आहे का, की आपल्याकडं जो महिलांविषयी बोलताना ना आपण एक सुरक्षा वगैरे ह्या गोष्टी बोलतो, पण महिला आता राजकारणामध्ये येत आहेत, उत्साहाने येत आहेत आणि तुमच्यासारख्या मुली त्या पॉझिटिव्हली विचार करत आहेत.
हो.
हे आपल्या खरं तर राजकारणाचा आपण थोडासा विजय आहे असं म्हणू, आपल्या लोकशाहीचा हा विजय आहे असं आपण म्हणू. नवमतदारांना तू काय आव्हान करशील की मतदान का करा, करा म्हणजे का करा?
मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे. कारण विदाऊट आपण जर वोटिंग नाही केली आणि आपण असं एक्सपेक्ट करतो की आपल्याला चांगला लीडर मिळाला पाहिजे, पण चांगला लीडर मिळण्यासाठी आपली चॉईस आपण पुढे मांडली पाहिजे. म्हणून वोटिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि मी सगळ्यांना हाच मेसेज देईन की रिअली यंगस्टर्स do vote, कारण ते गरजेचं आहे. तुम्ही जर प्रगती तुम्हाला सगळ्या एक्सपेक्टेशन.
अशा प्रकारे हे विद्यार्थी मत मांडतात आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं मत हे अर्थातच वेगळं आहे आणि प्रत्येक ठिकाणी जशा संमिश्र अशा प्रतिक्रिया आम्हाला येत असतात तशाच या प्रतिक्रिया आहेत. तर नेमकं आता काय होणार आहे, आपल्याला 29 तारखेला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला निकाल लागेल, 23 मेला. 23 मेला जेव्हा निकाल लागेल तेव्हाच खऱ्या अर्थाने हे करणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही मतदान करता आहात, आमच्या वाहिनीच्या वतीने तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही जसे मतदान करता आहात तसे तुमच्या मित्रांनाही सांगा की बाहेर पडा, मतदान करा, कारण मतदान हे आपलं कर्तव्य आहे आणि आपलं हे कर्तव्य आपण या लोकशाहीसाठी बजावलंच पाहिजे. धन्यवाद.